आजची रेसिपी आहे पालकचा गरगटा केलेला आहे मी. बघू शकता किती छान झाला आहे. बिलकुल मिक्सरमध्ये वगैरे मी बारीक करून घेतलेला नाही. ही गरगट्याची भाजी खूप छान आणि टेस्टी होते. तुम्ही जर अशा पद्धतीने जर बनवाल तर सगळीजण घरातली आवडीने खातील, एवढी छान लागते ही भाजी आणि करायला पण सोपी आहे आणि साहित्य पण काही जास्त लागत नाही. तर चला साहित्य बघूया काय लागतंय ते ह्याच्यासाठी. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी आज ही मोठ्या पानाची पालक आहे त्याचा मी गरगटा बनवणार आहे. तर एक पेंडी मी पालक आणली होती, ती निवडून आणि स्वच्छ 3 ते 4 वेळा मी धुवून घेतल्या, कारण की पालेभाज्या असतात ते स्वच्छ धुवून घ्यायला लागतात, त्याच्यामध्ये माती वगैरे असते ना जास्त, त्याच्यामुळे मी पण ही स्वच्छ धुवून घेतल्या. आता आपल्याला ह्याला भाजी ही चिरून घ्यायची. भाजी कापून घेताना मात्र असं छोटी छोटीच कापून घ्यायची, जास्त मोठी कापून घ्यायची नाही, जेवढी होईल तेवढी असे बारीक बारीक चिरून घ्यायची भाजी ही, कारण की आपल्याला ही परत मिक्सरमधून वगैरे बारीक करायची नाही, त्याच्यामुळं बारीक चिरून घ्यायची. अशा पद्धतीने मी सर्व भाजी चिरून घेतल्या. आता आपलं कुकर घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपण चिरून घेतलेली भाजी घालून घ्यायची ह्याच्यामध्ये. आता आपला गरगटा करायचा आहे ना, आता त्याच्यासाठी मी तुरीची डाळ पण घेतली, अर्धी वाटी धुवून घेतलेले, आता ही पण घालून घेते ह्याच्यामध्ये. एक टोमॅटो पण घेतला होता मी चिरून, ती पण घालून घेते. आणि मी शेंगदाणे पण घेतलेत, पाऊण वाटी शेंगदाणे असतील ते पण घालून घेणार आहे. ह्याने आपल्या भाजीला खूप छान टेस्ट येते आणि दाताखाली आल्यावर पण छान लागतात शेंगदाणे शिजलेले, त्याच्यामुळे मी शेंगदाणे घातलेत पाव वाटी. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा नमक घालून घेते. आता मी एवढं अर्ध्या ग्लासला थोडंसं जास्त पाणी घेतलंय, ती घालून घेते. आणि आता ह्याच्या कुकरच्या एक 4 शिट्ट्या करून घेते. आता आपली तुरीची डाळ आहे ना, पाणी थोडं जास्तच लागेल, परत पण मी थोडंसं पाणी घालून घेते, म्हणजे एकूण 1 ग्लास पाणी घालून घेतले मी ह्याच्यामध्ये. गॅस आपल्याला मंदच ठेवून 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला. आता भाजी शिजायला घातल्या तोपर्यंत आपण वाटण करून घेऊया. त्यासाठी मी लसणाच्या 4 पाकळ्या घेतल्यात, एक 3 हिरव्या मिरच्या घेतलेत आणि एक अद्रकचा तुकडा आहे आणि थोडंसं जिरं घेतले. आता ह्याचं आपण वाटण करून घेऊया. आता ह्याचं मी वाटण करून घेतले. आता आपली भाजी शिजल्या का बघूया आपण. बघू शकता आपली भाजी मस्त शिजलेली आहे.
आता आपल्याला थोडीही कशानंतर अशी हे मॅच करून घ्यायचे. तुमच्याकडं आपलं लोणी बनवायचं जर रवी असेल तर त्याच्याने पण तुम्ही करू शकताय, पण आता माझ्याकडे ते नाही, त्याच्यामुळे मी आता अशा पद्धतीने ही थोडीशी मॅच करून घेते. तर आता मी अशा पद्धतीने ही मॅच करून घेतल्या भाजी. आता थोडंसं याच्यामध्ये मी पाणी घालून घेते. अर्धा ग्लास की करीब मी पाणी घालून घेते याच्यामध्ये. आणि आता आपल्याला फोडणी देऊन घ्यायची आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे मी. आता आपण फोडणी घालून घेऊया. तर आता ह्याच्यामध्ये पहिलं मोहरी घालून घेते. मोहरी मस्त अशी तडतडल्या. आता आपण जे वाटण करून घेतलं होतं ना ते घालून घेऊया ह्याच्यामध्ये. मस्त असं भाजून घेऊया आपलं वाटण ही. आता ह्याच्यामध्ये सुकी मिरची पण घालून घेते 2. आता ह्याच्यामध्ये हळद पावडर घालून घ्यायचे. आता हळद पावडर घालून घेतली मी. आता ह्याच्यामध्ये आपण जी भाजी शिजवून घेतली होती ती घालून घेऊया. आणि आता आपल्याला ह्याच्यात नमक घालून घ्यायचं आहे. आपण पहिलं भाजी शिजवताना नमक घातलं होतं, त्याच्यामुळं आता घालताना बेतानच घालायचं नमक. मी थोडंसं नमक घालून घेते. तर आता एक आपण मंद गॅसवर एक 2 मिनिट आपण ही शिजवून घेऊया भाजी. आता 2 मिनटं मी मस्त अशी भाजी उकळून घेतल्या. तर आता तयार झाली आपली ही भाजी. आणि आता मी थोडीशी पातळ का केल्या, कारण की भाताबरोबर भाकरीबरोबर आपल्याला खाता आली पाहिजे, त्याच्यामुळे मी थोडीशी पातळ केल्या. तुम्हाला हवं असं तुम्ही थोडं घट्ट पण ठेवू शकता. आणि आता मी काढून घेते भाजी. तर आता मी काढून घेतल्या. आता मी 1 चमचा फ्रेश अशी दुधाची ना शाय घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी टाकून घेते. कसं लहान मुलं पालक म्हटली का खात नाहीत, त्याच्यामुळं तुम्ही ना त्याच्यामध्ये शेंगदाणे असे अख्खे शेंगदाणे घालायचे, त्याने भाजी पण खूप छान होते आणि मुलं पण आवडीने खातात. आणि पालकमध्ये तर बरेच सारे घटक आहेत, तुम्हाला माहीत आहे. आणि तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि एकदा अशा पद्धतीने तुम्ही बनवून पण बघा. लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.